हॅलो एव्हरीवन, Jyotiscreativity मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत खमंग खुसखुशीत असा हेल्दी आणि टेस्टी असा नाश्ता. तर हा नाश्ता तुम्ही मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता. अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार होणारा आणि झटपट होणारा असा हा नाश्ता आहे. तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मिक्सिंग बाउल. तर या भांड्यामध्ये आपल्याला सर्व साहित्य काढून घ्यायचे आहे. सगळ्यात अगोदर इथे मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही घरातली कोणतीही वाटी सेट करू शकता. यामध्येच आपल्याला 1/4 कप बेसन घालून घ्यायचं आहे. तर बेसन आपलं रेग्युलर जे आपलं घरगुती बेसन असतं तेच इथे मी वापरलेलं आहे. आणि ज्या वाटीने आपण रवा मोजलेला आहे त्या वाटीने अर्धी वाटी आपण दही घालून घ्यायचं आहे. तर दही घालून झाल्याच्यानंतर छान सगळं हे मिक्स करून घ्यायचे. इथे तुमच्याजवळ जर बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा जो रवा असतो तो थोडासा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आणि मग तो वापरायचा. तर इथे छान मिक्स झाले. आता ज्या कपने आपण रवा मोजून घेतला त्याच कपमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हा रवा भिजवून घ्यायचा आहे. तर एकदम पाणी घालायचं नाही आहे, जसं लागेल तसंच आपल्याला पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला रवा कितपत फुलतो त्याचा अंदाज घेऊनच पाणी घालून घ्यायचे. तर इथे साधारण मी अर्धी वाटी पाणी सगळ्यात अगोदर घालून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने आपला रवा इथे भिजवून झाला आहे. आता हा रवा फुलण्यासाठी साधारण 10 ते 15 मिनटं लागतात, त्यामुळे आपण याला झाकण लावून 10 मिनटं तरी असंच ठेवून देऊया. तर 10 मिनटं झाल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता रवा बऱ्यापैकी फुललेला आहे आणि तो थोडासा थिकही झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला आणखी थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे, म्हणून जसं लागेल तसंच आपल्याला पाणी यामध्ये ॲड करत जायचं. एकदम एकदम जर घातलं तर रवा लिक्विडी होऊ शकतो आणि जरी बाय चान्स तुमचा रवा लिक्विडी झाला तर तुम्ही त्यामध्ये आणखी थोडासा रवा ॲड करू शकता. असं काही परफेक्ट मेजरमेंट नसलं तरी काहीच हरकत नाही आहे, फक्त थोडीशी टेस्ट इकडे तिकडे होऊ शकते. आता हे आपलं मिश्रण परफेक्ट झालं आहे. आता यामध्ये इथे मी 1 वाटी methi घेतलेली आहे, 1 वाटी कोथिंबीर घेतली, बारीक चिरलेला कांदा, मिरची आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या ज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि 4 मिरच्या या देखील बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे मी methi चा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या घरात ज्या कोणत्या भाज्या असतील त्या भाज्या यामध्ये ॲड करायच्यात आणि हे सगळं आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये 1 चमचा कच्चे जिरे मी वापरलेले आहेत, हे ऑप्शनल आहेत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. आता हे सगळं आपल्याला अगोदर छान मिक्स करायचे. methi ला कोथिंबीरीला पाणी सुटण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे त्याचा अंदाज घेऊनच आपल्याला मिक्स करायचे.
तर इथे पाहू शकता या पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर थोडंसं आणखी यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे, म्हणजे आपण जेव्हा तो नाश्ता बनवतो सगळीकडे पसरवता आला पाहिजे. यासाठी साधारण 2-3 चमचे मी पाणी घालून घेतले आणि छान मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर वेळ असेल तर या पद्धतीने मिक्स करून तुम्ही 20 ते 25 मिनटं हा नाश्ता असाच फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊ शकता. पण मी इन्स्टंट करणार आहे, त्यामुळे आता यामध्ये मी पाव चमचा सोडा घालून घेणार आहे. हा रेग्युलर आपला जो भजी करण्याचा सोडा असतो तोच इथे मी वापरलेला आहे. सोडा घातल्याच्या नंतर छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आतून छान तो हलका फुलका होतो नाश्ता. तर इथे परफेक्ट आपला नाश्ता झालेला आहे. पहा मस्त अशी जाळी आलेली आहे. तर आता काय करायचं आहे, आता हा नाश्ता आपल्याला लगेच बनवायला घ्यायचा आहे. तर एक साईडला मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याजवळ जो पॅन असेल किंवा आपला रेग्युलर चपातीचा जो तवा असतो त्यामध्ये देखील हा नाश्ता करून घेऊ शकता. पॅन छान गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये साधारण 1 चमचाभर मी तेल घालून घेतलेलं आहे आणि जिरे घालून घेतलेले आहेत. जिरे आपल्याला छान तडतडून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि आपण जे बॅटर तयार केलेलं होतं ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर या पॅनचा उपयोग मी याच्यासाठी केला म्हणजे एकसारखा आपला नाश्ता तयार होतो, म्हणजे तो वाकडा तिकडा होत नाही. आकार छान येण्यासाठी हा पॅन मी वापरलेला आहे. तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही आपल्या रेग्युलर चपातीच्या तव्यामध्ये देखील करून घेऊ शकता. तर हे बॅटर घालून झाल्याच्या नंतर सगळीकडे आपल्याला छान इक्वली स्प्रेड करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने एकसारखा आकार येण्यासाठी या पॅनचा मी वापर केलेला आहे. तर इथे पाहू शकता सगळीकडे एकसारखं पसरवून घेतलं. थोडासा थिकच ठेवायचा आहे आपल्याला, म्हणजे तो छान फुलून येतो, त्यामुळे इथे मी थिकच ठेवलेला आहे. आता झाकण लावायचे आणि 2-3 मिनटं एक बाजू छान आपल्याला खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायची आहे. तर इथे मी मेथीचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे गाजरचा वापर देखील करून घेऊ शकता किंवा पालक देखील वापरून घेऊ शकता. तर एक साईडने छान असा खरपूस भाजून झालेला आहे. वरची बाजू सुकून गेली की आता आपण यावर थोडंसं तेल लावून घेऊया. म्हणजे ही बाजू जर आपण पलटी केली तर तो देखील दुसऱ्या साईडने छान खरपूस असा शेकला जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण थोडासा तो थिक ठेवल्यामुळे छान फुलून आलेला आहे आणि methi वापरल्यामुळे कलर देखील फारच सुरेख आलेला आहे. तर कलरमुळे मुले अट्रॅक्ट होतात, त्यामुळे इथे मी मेथीचा वापर केलेला आहे. तुम्ही गाजर देखील वापरलं त्याने देखील खूपच छान कलर येतो. तर मस्त इथे दुसरी बाजू देखील आपण त्याच पद्धतीने 2-3 मिनटं शेकून घेतलेली आहे. पहा मस्त खमंग आणि खरपूस असा कलरफुल झालेला आहे.
तर आता आपण हा काढून घेऊया आणि शिल्लक राहिलेल्या बॅटरचा देखील याच पद्धतीने आपण नाश्ता करून घेऊया. तर हा अगदी पोटभरीचा नाश्ता आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये आणि घरगुती साहित्यामध्ये तयार होतो. तर मुलांना रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा आलेला असतो, तर मग भाज्या मुलांच्या पोटात कशा गेल्या पाहिजे, तर या पद्धतीने जर तुम्ही मुलांना, ज्या मुलांना आवडत नाहीत त्या भाज्या यामध्ये ॲड करून जर खाऊ घातल्या तर मुले आवडीने नक्की खातील. तर सगळा नाश्ता मी याच पद्धतीने करून घेतलेला आहे आणि गरमागरम आता आपण सर्व करून घेऊया. तर हा नाश्ता तुम्ही मुलांच्या डब्याला जर देणार असाल तर त्यांच्या आवडत्या चटणी किंवा सॉससोबत देऊ शकता. तर मस्त इथे गरमागरम मी नाश्ता बनवलेला आहे. आता आपण तो कट करून घेऊया. मी ट्रायंगल शेपमध्ये कट करून दाखवतीये, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. हा नाश्ता तुम्ही मुलांच्या डब्यामध्येच काय तर एरवी कधीही तुम्ही नाश्त्यामध्ये बनवून खाऊ शकता, खूपच टेस्टी लागतो. तर इथे पाहू शकता दोन्ही बाजूने छान खमंग झालेला आहे आणि आतमध्येही तुम्ही पाहू शकता अजिबात कुठे कच्चा वगैरे राहिलेला नाहीये. तर आजचा हा हेल्दी आणि टेस्टी असा नाश्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.